होय ग.
हा.
मी काय म्हणतोय, दिवाळी तोंडावर आली, पोरांनी जाऊन कापड तर घेऊन येऊ.
होय, खरं मी कशाला, तुमचं तुम्ही पोराशनी घेऊन जावा आणि घेऊन या जावा कापड जावा.
नगा, तू बी चल की संग. घरात बसून काय खड्डे खाण्याची आहेस होय?
हे बघ, हे बी चांगलं दिसते की नाही इजा? हे बघ संगीत. हा. अहो दादा, तो बाहेर लावलेला फरक द्या की.
लय महाग आहे.
नको, स्वस्तातला दाखवा एखादा. हाय का तुमच्याकडे? दाखवा. हा, संगीला चांगला फरक भेटला. आता इजाला तेवढं कापड शिवायला टाकू. पिशवी आणा इकडे, मी घेते. गरम गरम भाकऱ्या करते, खाऊन झोप. वैताग आला बाई फिरून फिरून.
अगं आता कवा घरला जाऊन करत बसतेस? हाटेलातच खाऊ, पोरं बी खातेली, कट्टर रोज रोज येतात.
आय, अगं खाऊया की.
चला.
बाळा.
इथं राहू दे.
तुला काय सांगायचं ते सांग.
अगं बाई, मला कुठं काय ती मागवायच कळते, मला लय लाज वाटते. हा.
आप्पा, एक उत्तप्पा आणि एक डोसा मागवा.
हा, हीच मागवा. अहो तुम्हासनी बी काहीतरी मागवा की.
अगं ही काय खाते होय एवढं? खातो ह्यातच. अगं तू ग?
नाही, नको मला, मला फक्त चहा मागवा. वाटगच झालंय माझं आज.
लय वैताग आलाय बाबा फिरून फिरून. झाली बाबा एकदाची खरेदी. तुम्हासनी काय अजून आणायचं आहे का?
जाळं पेटवलं त्याला, लय गर्दी बाई तिथं. झालं आता पोरांचं तर सगळं आणले, किराणा माल तेवढा भरू आता फराळाचं.
अगं या महिन्यात पगार आला होता, त्यातनं आधी देणं करायचं देऊन टाकलो. उरलेल्या पैशात पोरासनी कापडं घेतली, घरासाठी बी दिवाळीसाठी काय आणले की रंगबिंग पण आणलं. पैसे संपलं का सगळं? तुला सणाला साडी सुद्धा घेतली नाही.
अहो राहू दे मला साडी, एवढं मनाला लावून घेऊ नका असं. ते देणेकऱ्यांचं देऊन टाकलं असं ना मग सणासुदीला येऊन आणि दारात मागत बसली असती ती. असू दे, दोन मागितल्यासारखी सोन्यासारखी लेकरं आहे ती आपल्याला. एवढं मस्त तुम्ही चांगला आहे सा, अजून काय पाहिजे? करू आपण दिवाळी, तुम्ही लय टेन्शन घेऊ नका असं. हा ये संगे, झोप जा, जाते तिकडे जाऊन जा. उठ उठ, झोप जा. ये जा, झोप तू बी. तुम्ही बी घ्यावं हांतरून टाका.